नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. अनेकांना गुरुचरित्राचं पारायण करायची इच्छा असते, परंतु आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये एवढे सगळे नियम बघून खूप जणांना भीती वाटते की गुरुचरित्राचं पारायण माझ्याकडून करणं शक्य होईल की नाही. पारायण करण्याची इच्छा असून देखील खूप जणांना भीती वाटते की गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याकडून काही चूक होऊ नये, किंवा अनेक जणांना आता गोळ्या चालू असतात, खूप जण त्यांना औषध गोळ्या चालू असतात, डॉक्टरांचे काही सल्ले असतात की तुम्ही खाली झोपू नका किंवा खाली बसू नका. मग अशा वेळी गुरुचरित्राचं पारायण कसं करावं? मांडी घालून जर का पारायण करायला बसता येत नसेल खाली, तर मग गुरुचरित्राचं पारायण कसं करावं? किंवा खाली झोपता येत नसेल तर मग काय करावं, काय खायचं आहे, काय खायचं नाही. कारण जेव्हाही आपले औषध उपचार चालू असतात तेव्हा आपलं डाएट देखील आपल्याला व्यवस्थित ठेवावं लागते, कारण की जर आपण व्यवस्थित जेवण वगैरे केलं नाही मग औषधींचा वाईट परिणाम देखील शरीरावरती होऊ शकतो. त्यामुळे गुरुचरित्राचं पारायण करताना काय खायचं आहे, काय खायचं नाही, म्हणजे बऱ्याच वेळ आपण बघतो नियम गुरुचरित्राचे की एक धान्यच खायचं आहे, एक भुक्तच राहायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी बघताना गुरुचरित्राचं पारायण करण्याची इच्छा असून देखील पारायण करू शकत नाही. आपण गुरुचरित्राचे अतिशय साधे सोपे नियम बघणार आहोत की जे नियम बघून तुम्ही निसंकोचपणे गुरुचरित्राचं पारायण हे करू शकता. तुमची जेव्हा इच्छा असेल तेव्हा तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. म्हणजे गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलंच आहे की मन असेल पवित्र तर सदा वाचावे गुरुचरित्र. त्यामुळे कधीही तुमची इच्छा होईल तेव्हा तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. 26 तारखेला स्वामी पुण्यतिथी देखील आहे, त्यानिमित्ताने देखील अनेक जण गुरुचरित्राचं पारायण करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्यांबद्दलचीच माहिती बघणार आहोत, जेणेकरून तुम्ही निसंकोचपणे गुरुचरित्राचं पारायण करू शकता. गुरुचरित्राचं पारायण हे 7 दिवसाचं किंवा 3 दिवसाचं तुम्ही करू शकता. आणि गुरुचरित्राचं पारायण करताना जो महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे तुम्ही 7 दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण करा किंवा 3 दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण करा. ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे 7 दिवस आणि 3 दिवस देखील आपलं जोपर्यंत गुरुचरित्राचं पारायण चालू आहे तोपर्यंत ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. परान्न हे घ्यायचं नाही. परान्न म्हणजे काय, आपण जे बाहेरून पदार्थ आणतो, बिस्किट वगैरे किंवा कुठल्याही पॅकेटचं फूड आपण जे विकत आणतो ते आपण घेऊ शकतो. घरातल्या आपण आईच्या, बहिणीचं किंवा वहिनीचं हातचं देखील आपण जेवण करू शकतो. टिफिन तुम्ही ऑफिसमध्ये घेऊन जाऊ शकता, घरातलं जे जेवण बनवलेलं आहे ते. आणि जे बाहेरून आपण बिस्किट वगैरे आणतो ते तुम्ही खाऊ शकता, त्याला काही हरकत नाही. कुठे सुवासीन म्हणून बोलवलं असेल, सवाष्ण म्हणून तुम्हाला कुठे बोलवलं असेल, कुठे प्रसाद घेण्यासाठी तुम्हाला बोलवलं असेल तर ते देखील तुम्ही अन्न सेवन करू शकता, ते देखील परान्नामध्ये येत नाही. प्रसाद हा देवाचा असतो आणि तो आपण निसंकोचपणे घ्यायला हवा, कारण की ते परान्नामध्ये येत नाही. परान्न म्हणजे काय की तुम्ही बाहेर गेले, तुमचं गुरुचरित्राचं पारायण चालू आहे, तुम्हाला कुठे जेवायला जायची, हॉटेलमध्ये जेवायला जायची इच्छा झाली किंवा पार्टी करण्याची इच्छा झाली, मग अशा वेळी हे परान्न होते, अशा वेळी आपण ते परान्न घेऊ शकत नाही. आणि घरात बनवलेलं मी तुम्हाला जसं सांगितलं की आईच्या, बहिणीच्या आणि वहिनीच्या हातचं आपण खाऊ शकतो, आपण त्याचा टिफिन देखील घेऊन जाऊ शकतो. मग गुरुचरित्राचं पारायण चालू असताना आपण घरात जेवण करायचं, टिफिन घेऊन जायचं आणि परत घरी येऊन जेवायचं, या पद्धतीने आपण हा नियम पाळू शकतो. गुरुचरित्राचं पारायण करताना अजून एक नियम म्हणजे कांदा लसूण विरहित आपल्याला जेवण करायचं असते. कांदा लसूण आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करताना घ्यायचं नाही.
घरातले इतर मंडळी कांदा लसूण हे खाऊ शकतात, परंतु जो व्यक्ती गुरुचरित्राचं पारायण करणार आहे त्या व्यक्तीने तरी कांदा लसूण विरहित जेवण हे करायचं आहे. म्हणजे सात्विक जेवण आपल्याला घ्यायचं आहे. नॉनव्हेज खायचं नाही, 7ही दिवस आपल्याला नॉनव्हेज खायचं नाही. आणि घरातले जर कोणी खात असतील तर मग घरात देखील तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण चालू असताना नॉनव्हेज बनवता येणार नाही किंवा बाहेरून आणून देखील नॉनव्हेज हे खाता येणार नाही. म्हणजे बऱ्याच जणांना असा प्रश्न असतो की मग गुरुचरित्राचं पारायण एक व्यक्ती करते आहे तर मग बाकीच्यांनी खाल्ले तर चालते का? तर नाही, नॉनव्हेज हे वर्ज्य करायचं आहे, घरात देखील आणायचं नाही, घरात बनवायचं नाही, कुणी खायचं नाही. आणि अतिशय सात्विकतेने गुरुचरित्राचं पारायण हे जेव्हा आपल्या घरामध्ये चालू असते तेव्हा सात्विक वातावरण घरामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता भरपूर जणांना डॉक्टरांनी सल्ला दिलेला असतो की खाली झोपू नका, कारण की आता खूप जणांना अनेक प्रॉब्लेम असतात, कंबर वगैरे दुखते, मग अशा वेळी खाली झोपता येत नाही किंवा खाली बसता येत नाही. मग तुम्ही जो आपला बेड असतो त्यावरती गादी तुम्ही काढून टाकू शकता आणि त्यावरती तुम्ही घोंगडी टाकून किंवा चटई टाकून तुम्ही झोपू शकता. आणि जो वाचण्याचा प्रश्न आहे की आता खाली मांडी घालून तर बसून पारायण करू शकत नाही, मग अशा वेळी तुम्ही टेबल किंवा खुर्ची घेऊन तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केलं तरीसुद्धा चालते, त्याला काही हरकत नाही. आणि आता शरीर साथ देत नाही पण आपली ते इच्छा आहे, मग अशा वेळी आपण ह्या गोष्टी करू शकतो आणि गुरुचरित्राचं पारायणही करू शकतो. त्यानंतर तुमचं जर का देवघर वरती असेल, आता बऱ्याच जणांचं आता फ्लॅट सिस्टम आहे, देवघर वरती असते, खाली देवघर ठेवलेलं नसते, मग अशा वेळी पारायण करताना कसं उभ्यानं पारायण करायचं का? तर नाही, तुम्ही खाली चटई घ्या, चटईवरती बसा आणि त्यानंतर देवघराजवळ आपण दिवा लावायचा आणि खाली बसून आपलं पारायण करायचं, देवघर आपलं वरती असलं तरीसुद्धा. आणि पूजा मांडणी जर तुम्ही केली असेल तर तुम्ही पूजा मांडणी जिथे केली आहे तिथेच बसून पारायण करा, किंवा तुम्ही पूजा मांडणी नाही नसेल केली तर मग तुम्ही देवघराजवळ बसून पारायण करा, किंवा तुमच्या घरात जी कुठे पवित्र जागा असेल, स्वच्छ जागा असेल, नीटनेटकी जागा असेल तिथे बसून तुम्ही पारायण केलं तरीसुद्धा चालते. मग अशा वेळी जे आपण आसन घेतलं आहे तेच आसन आपल्याला 7 दिवस घ्यायचं आहे, त्याच आसनावरती बसून गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तुम्ही जर का पूजा मांडणी केली असेल, समजा आता घर तुमचं मोठं आहे, कुठे तुम्ही एकाच चांगल्या स्वच्छ ठिकाणी तुम्ही पूजा मांडणी केली असेल, तिथेच जे 7 दिवस आसन घ्यायचं त्या आसनावरती बसून गुरुचरित्राचं पारायण हे करायचं. रोज पोथीला नैवेद्य दाखवायचा, गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा, महाराजांची आरती करायची आणि त्यानंतर नंतरच आपल्याला आसन हे आपलं सोडायचं आहे. जेवणामध्ये तुम्ही वरण भात रोज खाऊ शकता, वरण भात भाजी पोळी खाऊन तुम्ही तुमचं गुरुचरित्राचं पारायण करू शकता. एक धान्य तुम्ही घेऊ शकता, तुमची जर इच्छा असेल, समजा खूप चांगली गोष्ट आहे जर तुम्ही एक धान्य घेऊ शकता तर, किंवा मग तुम्ही वरण भात भाजी पोळी खाऊन तुम्ही तुमचं जेवण केलं तरीसुद्धा चालते, कारण की आता औषध गोळं चालू असतात, मग अशा वेळी तेवढं डाएट हे पुरेसं होत नाही किंवा तेवढं खाऊन हे पुरेसं होत नाही, मग वरण भात खाऊन तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करा. गुरुचरित्राचं पारायण चालू असताना तुम्ही तुमचे जे काही औषध उपचार चालू आहेत ते तुम्ही कंटिन्यू चालू ठेवू शकता. गुरुचरित्राचं पारायण चालू असताना आपण एक वेळ सकाळी समजा गुरुचरित्राचं पारायण करायला तुम्ही बसले तर मग तीच वेळ तुम्ही पाळायची आहे. असं नाही की आज सकाळी केलं आणि उद्या दुपारी केलं, मग तिसऱ्या दिवशी संध्याकाळी केलं, असं नाही. एका वेळी तर एका वेळेस तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, त्याच वेळेत पारायण करायचं आहे. समजा काही इमर्जन्सी असली, तुम्ही एखाद्या वेळी 7 दिवसामध्ये तुमची वेळ इकडे तिकडे झाली तरीसुद्धा चालते, परंतु रोज रोज असं व्हायला नको की आज सकाळी केलं मग उद्या दुपारी केलं मग संध्याकाळी केलं, असं नाही. एक वेळेच्या एक वेळेला शक्यतो आपल्याला वाचण्याचा प्रयत्न करायचा आहे. गुरुचरित्राचं पारायण करताना जर तुम्ही मोठा ग्रंथ वाचत असाल तर मग 3.5 ते 4 तास लागतात, किंवा तुम्ही स्वामी समर्थांच्या केंद्रामधून जर का ग्रंथ आणला असेल तर त्याला 2 किंवा 2.5 तास लागतात रोजचे म्हणजे. तर मग अशा वेळी तुम्ही कुठलाही ग्रंथ तुम्ही प्रिफेअर करा तुमच्या इच्छेनुसार की तुम्ही कोणत्या ग्रंथाचं पारायण करणार आहे, परंतु एवढा वेळ गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी आपल्याला रोज हा द्यावा लागतो. त्यानुसार मग तुम्ही तुमच्या वेळेची मॅनेजमेंटही करून घेऊ शकता. गुरुचरित्राचं पारायण करताना तुम्हाला जर का पिरियड आला, मासिक धर्म आला तर मग गुरुचरित्राचं पारायण तुम्हाला करता येणार नाही. मग घरातल्या इतर व्यक्तीने कुणीही गुरुचरित्राचं पारायण पूर्ण केलं तरीसुद्धा चालते, किंवा घरात जर कुणी वाचणार नसेल तर मग तुम्ही तुमच्या नातेवाईकामध्ये, मित्रमंडळीमध्ये बघा की गुरुचरित्राचं पारायण कोण वाचू शकते, त्यानुसार तुम्ही वाचून घेऊ शकता. कडून सुतक विटाळ जर आला तर मग अशा वेळी देखील तुम्ही दुसऱ्याकडून पारायण हे करून घेऊ शकता. परंतु तसं कोणी वाचणारं नसेल तर मग तुम्ही काय करा की तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तो तुम्ही महाराजांना सांगायचा आहे, क्षमा याचना करायची आहे, ती पूजेची मांडणी उचलून टाकायची आहे आणि परत मग तुम्ही तुमच्या गुरुचरित्राच्या पारायणाची सुरुवातही करू शकता. मग 7 दिवसाचं करा किंवा 3 दिवसाचं करा. मग अशा वेळी तुम्ही गुरुचरित्राचं पारायण हे नंतर पूर्ण करायचं आहे. जर कोणी वाचणारा नसेल तर शक्यतो जर तुम्हाला कोणी वाचणारा भेटला तर मग तुम्ही ती पोथी तशी ठेवू नका, पूर्ण पारायण हे तुम्ही करून टाका आणि त्यानंतर मग तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्याच्यानंतर तुम्ही स्वतः मग गुरुचरित्राचं पारायण हे पूर्ण नव्याने सुरू करून मग तुम्ही पूर्ण कंप्लीट करू शकता. गुरुचरित्राचं पारायण करताना 12 ते 12:30ची जी वेळ आहे ती जी वेळ आहे ती दत्त महाराजांची भिक्षेची वेळ आहे, त्यामुळे त्या वेळेमध्ये आपल्याला गुरुचरित्राचं पारायण हे करायचं नाही. तुमचा अध्याय एखादा चालू जरी असेल पारायण करताना तरीसुद्धा तुम्हाला त्यावेळेस 12 ते 12:30च्या वेळेमध्ये तुम्हाला स्टॉप करायचं आहे, थांबायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा मग तुम्ही तुमचं पारायण हे सुरू करायचं आहे, कारण ती दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते, त्यामुळे 12 ते 12:30च्या काळामध्ये आपल्याला पारायण हे करायचं नसते. त्याचं पारायण करताना उपवास आला, गुरुवारचा उपवास आला, एकादशीचा उपवास आला तर तुम्ही उपवास हा करू शकता, त्याला काहीच अडचण नाही. तुम्ही तुमचा उपवास करून मग तुम्ही पारायण करायचं आहे. तुम्ही जे उपवासाचे पदार्थ आहेत ते उपवासाचे पदार्थ खाऊन देखील तुम्ही पारायण करू शकता. अमावस्या आली, पौर्णिमा आली तरीसुद्धा तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. अमावस्याला असं म्हणतात की अमावस्याला पारायणाची सुरुवात करू नये आणि अमावस्याला पारायणाची समाप्ती देखील करू नये, एवढंच आपल्याला पाळायचं आहे. बाकी अमावस्या जर आली तरी तुम्ही तुमचं गुरुचरित्राचं पारायण करू शकता. गुरुचरित्राचं पारायण झाल्याच्यानंतर उद्यापन देखील करणे गरजेचं असते. 7 दिवसाचं जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करत असाल, समजा तुम्ही आता शनिवारी गुरुचरित्राचं पारायण सुरू केलं तर मग शुक्रवारी तुमचं गुरुचरित्राचं पारायण हे पूर्ण होईल. मग शुक्रवारी तुम्हाला 7व्या दिवशी तुम्हाला उद्यापन हे करावं लागेल. 7 दिवसाचं पारायण जर असेल तर 7व्या दिवशी उद्यापन करायचं आहे. 3 दिवसाचं जर पारायण असेल तर तिसऱ्या दिवशी उद्यापन हे करायचं आहे. उद्यापन करताना तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य देखील करू शकता. जोडपं तुम्ही जेवायला सांगू शकता. जर तुम्हाला जोडपं मिळालं नाही तर एका कुटुंबाचं एका वेळेचं जेवण होऊ शकेल असा तुम्ही शिदा देऊ शकता. गरजू कुटुंब तुमच्याजवळ कुठे असेल तर तुम्ही त्यांना 1-2 वेळेस दिवसभरातलं जेवण तुम्ही देऊ शकता, शिदा देऊ शकता.
किंवा तसं जर तुम्हाला मिळालं नाही तर मग तुमच्या जवळ कुठे मंदिर असेल तिथे नेऊन देखील तुम्ही शिदा हा देऊ शकता. म्हणजे अनेक जण खूप घाबरतात की गुरुचरित्राचं पारायण करायची इच्छा आहे परंतु भरपूर नियम आहेत आणि खरंच आजकाल धकाधकीच्या जीवनामध्ये नियम पाळणं होत नाही. खूप जणांना भीती वाटते की गुरुचरित्राचं पारायण माझ्याकडून करणं शक्य होईल की नाही, परंतु खरंच सांगते तुम्हाला, देव हा आपली भक्ती बघत असतो, बाकी तो काही बघत नाही. तुम्ही काय कर्मकांड करताय किंवा कुठले नियम पाळताय, म्हणजे तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करताय आणि दुसऱ्यांशी जर का सगळे नियम फॉलो करून दुसऱ्यांशी जर का तुमच्या मनामध्ये असूया असेल किंवा वाईट काही असेल तर ती भक्ती काही कामाची नाही. त्यामुळे गुरुचरित्राचं करताना मन अतिशय स्वच्छ ठेवूनच आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करावं लागतं. तुमची इच्छा असेल त्यावेळी तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. अगदी या घडीला जरी तुमची इच्छा झाली आज मला गुरुचरित्राचं पारायणाची सुरुवात करायची आहे तरी देखील तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.